सुरुवातीला त्यांच्या दुचाकीला एका चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की ते थेट गाडीवरून खाली फेकले गेले. पण या अपघातानंतर जे घडलं ते अजूनच भयानक होतं. अपघात झाल्यावर रस्त्यात रक्तबंबाळ अवस्थेत ते अजून जिवंत आहे म्हणून काही हल्लेखोर घटनास्थळी धावून आले आणि त्यांनी त्यांच्या पोटावर आणि छातीवर धारदार शस्त्राने अक्षरशः एकामागून एक असे चौदा वार केले. हे वार इतके क्रूर होते की काही क्षणातच त्यांचा जीव गेला. मंडळी, हे कुठल्याही चित्रपटातलं काल्पनिक दृश्य नाही, तर amravati शहरात काल घडलेलं खरं आणि सुन्न करणारं हत्याकांड आहे. काल amravati तील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक abdul kalam abdul kadar यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या युनिट दोन ने तीन आरोपींना ताब्यात घेतले. फाजिल खान, साबीर खान, जियान उद्दीन, ऐसान उद्दीन आणि आवेस खान, अयुब खान असे या आरोपींची नावे असून त्यांना amravati पोलिसांकडून आता अटक करण्यात आली आहे. पण मंडळी, या लोकांनी अब्दुल यांची इतकी भयानक हत्या का केली? काल रात्री amravati च्या रस्त्यांवर नक्की काय घडलं, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. शनिवारी सायंकाळी amravati शहराच्या नवसारी चौकातले रस्ते रक्ताने माखले होते. वलगाव पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत असलेले चोपन्न वर्ष abdul kalam abdul Kadir आपल्या कामावर जात होते. रोजच्याच प्रमाणे ते सायंकाळी साडेपाचच्या सुमारास आपल्या दुचाकीवरून घरातून वलगाव ठाण्याच्या दिशेने निघाले होते. पण त्यांना याची तसूभरही कल्पना नव्हती की हा त्यांचा शेवटचा प्रवास ठरणार आहे. त्यांची गाडी नवसारी टी पॉइंटच्या आसपास आल्यावर आधीपासून रेकीसाठी दबा धरून उभ्या असलेल्या आरोपींनी त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवत भरधाव वेगात येणारी कार पाठीमागून कलाम यांच्या दुचाकीवर आदळवली. ही धडक इतकी भयंकर होती की अब्दुल रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर कोसळले. हल्लेखोरांना वाटत होतं की कलाम ह्या अपघातात वाचणार नाहीत, पण भयंकर अपघात होऊनही अब्दुल जिवंत असल्याचं कळताच काही हल्लेखोरांनी डाव साधला. गाडीच्या धडकेनंतर घाईघाईनं कारमधून चार ते पाच तरुण खाली उतरले. त्यांनी रस्त्यावर पडलेल्या अब्दुल यांना ओढत मुख्य रस्त्याच्या कडेला नेलं आणि तिथे त्यांच्या पोटावर आणि छातीवर धारदार चाकूने तब्बल बारा ते चौदा वेळा वार केले. अब्दुल यांना बचावाची एकही संधी मिळाली नाही आणि या हल्ल्यात त्यांचा जीव गेला. त्यांचा जीव गेल्याचं कळताच हल्लेखोर तिथून पसार झाले. या घटनेनंतर काही स्थानिकांनी गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या कलाम यांना तातडीनं शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं, पण त्याआधीच त्यांचा जीव गेला होता. या घटनेची माहिती मिळताच पोलीस दलात खळबळ उडाली आहे. अनेक अधिकारी कर्मचारी घटनास्थळी धावलेत. amravati चे पोलीस आयुक्त Arvind Chawriya, D C P Ganesh Shinde, D C P Sagar Patil, A C P Shivaji Bachate, A C P Arun Patil, A C P Jaydant Bhavar तसेच गाडगेनगर, कोतवाली, नागपुरी गेट आणि वलगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ तिथे पोहोचले. पण अब्दुल यांची इतकी निर्घृण हत्या का करण्यात आली होती? मंडळी, प्राथमिक चौकशीत एक धक्कादायक बाब समोर आली आहे. आठ दिवसांपूर्वी अब्दुल यांच्या भावाचा काही व्यक्तींशी वाद झाला होता आणि त्या वादातूनच हा घातपात उभा राहिल्याचा संशय पोलिसांना व्यक्त केलाय. Amravati शहरात घडलेल्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम यांचा खून प्रकरणानं संपूर्ण शहर हादरून गेले. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेच्या युनिट दोन ने अतिशय तत्परतेने कारवाई करत तीन आरोपींना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये फाजिल खान, साबीर खान, जियान उद्दीन एहसानुद्दीन आणि आवेज खान, अयूब खान. यामध्ये विशेष बाब म्हणजे फाजिल खान याला पोलिसांनी ख्वाजानगर परिसरातून जखमी अवस्थेत अटक केली आहे. माहितीप्रमाणे त्याचा डावा पाय या अपघाताच्या वेळी फ्रॅक्चर झाला असून सध्या त्याच्यावर एक खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस बंदोबस्तात त्याच्यावर उपचार होत असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या भीषण हत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. शिवाय अब्दुल यांची हत्या कोणत्या पूर्ववैमनस्यातून, वैयक्तिक वादातून की कर्तव्य बजावत असताना निर्माण झालेल्या दुश्मनीतून झाली याबाबत अजून कोणतीही अधिकृत माहिती पोलिसांनी दिलेली नाही. याच पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा आता सर्व शक्यता गृहीत धरून तपास करतात. आरोपीची पार्श्वभूमी, त्याचे कोणाशी संबंध होते, त्याचा कोणता गुन्हेगारी टोळ्यांशी संपर्क होता का, या सर्व गोष्टींचा बारकाईने शोध घेतला जातोय. मंडळी, शनिवारीच अब्दुल यांच्या मुलीने फिजिओथेरपिस्टची परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केली होती. या आनंदात त्यांनी दुपारी वलगाव पोलीस ठाण्यात सहकाऱ्यांना पेढे वाटले होते. पण काही तासातच त्यांच्या आयुष्यात काळं कुट्ट वळण आलं आणि त्याच दिवशी संध्याकाळी त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. मंडळी, अब्दुल यांना भर रस्त्यात अशा अमानुष पद्धतीने मारलं जाणं हे केवळ एका व्यक्तीचा खून नाही, तर कायद्यावर झालेला थेट हल्ला आहे. समाजात गुन्हेगारी मनोवृत्ती किती टोकाला गेली आहे याचं हे भयावह उदाहरण आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपींना अटक केली असली तरी या घटनेमागचं मुख्य कारण, मुख्य सूत्रधार कोण आणि अजून कोण कोण यात सामील आहे का हे उघड होणं अत्यंत गरजेचं आहे. बाकी तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.